अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आहे नऊ ऑगस्ट, श्रावणातील पहिला शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहे नागपंचमी. श्रावण महिन्यामध्ये येणारा पहिला महत्त्वाचा सण म्हणजे नागपंचमी. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला नागपंचमी साजरी केली जाते. या दिवशी नागाची पूजा केल्याने सा कालसर्पदोषापासून मुक्ती मिळते आणि जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. म्हणून या दिवशी घरोघरी नागदेवताची पूजा केली जाते. त्याचबरोबर या नागपंचमीच्या दिवशी ज्योतिषशास्त्रामध्ये काही उपायसुद्धा सांगितले आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज नागपंचमीच्या दिवशी आपल्या घरामध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्या मुलांसाठी आपल्याला करायचा आहे. मुलांच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. मुलाची शिक्षणात प्रगती होण्यासाठी आपल्याला हे उपाय करायचा आहे. एक दिवा आपला प्रज्वलित करायचा आहे. नंतर या दिव्याचं काय करायचं आहे आपल्याला ही संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्याला सायंकाळी करायचा आहे. मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. मुलाचा हट्टीपणा, व्यसन असेल तर ते दूर करण्यासाठी, चिडचिडपणा दूर करण्यासाठी, आपल्याला त्यांची शिक्षणामध्ये प्रगती होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. बघा, मुलं अत्यंत चिडचिड करत असतात, जास्त त्यांचा चिडचिडपणा वाढलेला असतो. आपण कितीही प्रयत्न करत असतो पण त्यांच्या शिक्षणाबद्दल हो या कोणत्याही गोष्टीमुळे हो त्यांचा चिडचिडपणा जास्त वाढलेला असतो. ते हट्टीपणा जास्त करत असतात. पहिले नव्हते पण आता ते हट्टी झालेले आहेत. असं बी प्रत्येक घरामध्ये होऊ शकते. त्यासाठी तुम्हाला हा अत्यंत सोपा उपाय आज नागपंचमीच्या दिवशी आपल्याला करायचा आहे. हा उपाय आपल्याला सायंकाळी करायचा आहे. ज्योतीची प्रतिमा भेटते, तुम्ही ती प्रतिमा आणायची आहे. त्या प्रतिमेला तुम्हाला देवघरामध्ये ठेवून हळद, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करून तुम्हाला पूजा करायची आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे तुम्हाला, हे झाल्याच्या नंतर तुम्हाला एक ताट तयार करायचं आहे. आपल्याला पाच कणकीचे दिवे बनवायचे आहेत आणि त्या पूजेला आपल्याला दूध आणि साखरेचा नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा आहे. जर तुम्ही पूजा मांडत असाल तर. जर तुम्ही पूजा मांडत नसाल आजच्या दिवशी तर तुम्हाला काय करायचं आहे, कणिक मळून कणकेचे तुम्हाला पाच दिवे बनवायचे आहेत. पाच दिवे बनवल्याच्या नंतर प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहे. फुल वात लावायची नाही, दुहेरी कापसाची लांब वात लावायची आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला तेल टाकायचं आहे, तूप टाकायची आवश्यकता नाही. तुम्हाला तेल टाकायचं आहे. दिवा प्रज्वलित करून घ्यायचे आहेत. एका ताटामध्ये हे पाच दिवे ठेवायचे आहेत, थोडेसे अक्षदा ठेवायचे आहेत, गंध ठेवायचा आहे. मुलांना तुम्हाला देवघराच्या समोर तुम्हाला बसवायचं आहे. फक्त त्यांचं तोंड दक्षिण दिशेकडे येणार नाही ह्याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तुम्ही जर घरामध्ये जर पूजा मांडलेली असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, हे आपण ताट जे औक्षणाचं तयार केलेलं आहे ओवाळण्यासाठी ते पहिले तुम्हाला देवीच्या प्रतिमेला ओवाळून घ्यायचं आहे. जर तुम्ही पूजा मांडलेली असेल तर. जर तुम्ही पूजा मांडलेली नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, मुलांना गंध अक्षदा अर्पण करून तुम्हाला ह्या पाच दिव्याने त्यांना ओवाळायचं आहे. त्यांच्या ज्या आहेत त्या समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. देवघराच्या समोर त्यांना बसवायचं आहे आणि पाच वेळा किंवा सात वेळा त्यांचं औक्षण करायचं आहे. ओवाळून तुम्हाला घ्यायचं आहे पाच किंवा सात वेळेस. ओवाळणं झाल्याच्या नंतर काय करायचं आहे, हे दिवे जोपर्यंत प्रज्वलित आहे तोपर्यंत ते दिवे तुम्हाला तसेच ठेवायचे आहेत. किंवा तुम्ही रात्रभर जरी दिवे विझले तरी तुम्ही रात्रभर देवघराच्या समोरची प्लेट तशीच ठेवून टाकायची आहे, तुम्ही जी ओवाळलेली प्लेट आहे ते. नंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला ते दिवे उचलून घ्यायचे आहेत आणि एखाद्या झाडाच्या बुडाला कोणत्याही टाकायचं आहे. फक्त तुळस सोडून तुम्हाला इतर कोणत्याही झाडाच्या बुडाला टाकायचं आहे, जेणेकरून पक्षी गाई खाल्लं तरी चालेल, काही हरकत नाही. या दिव्याला आपण हे काही उतारा करून टाकणार गेलो की किंवा गाईला नाही द्यायचं असं काही नाही. आपण हे फक्त ओवाळलेलं आहे, त्यामुळे हे गाई खाल्ली तरी पण हे दिवे काही हरकत नाही. किंवा तुम्ही झाडाच्या बुडाला टाकले तरीही काही नाही, कोणते पक्षी खाल्ले तरी खाऊ द्या. आणि रात्रभर ते दिवे घरामध्ये ठेवले तरी तुम्हाला रात्री जाऊन तर कुठे टाकणं होत नाही. तुम्ही जर उशिरा जर तुम्ही ओवाळलं तर तर ते जशी आपण प्लेट केलेली आहे त्या प्लेटीमध्ये तसेच दिवे राहू द्यायचे आहेत तुम्हाला. आणि सकाळी झाल्याच्या नंतर ते दिवे झाडाच्या बुडाला ठेवून द्यायचे आहेत किंवा गाईला तुम्ही खाऊ घातलं तरीही चालते, काही हरकत नाही. अशा पद्धतीने तुम्हाला छोटासा उपाय आज नागपंचमीच्या दिवशी करायचा आहे. अत्यंत प्रभावी उपाय हा मानला जातो. वर्षातून आपल्याला एकदाच हा उपाय करता येतो, ते म्हणजे नागपंचमीच्या दिवशी. त्यामुळे प्रत्येक आईने हा उपाय आपल्या मुलांसाठी आज नागपंचमीच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. न चुकता तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मुलांचे सर्व दोष, अडथळे, चिडचिडपणा, हट्टीपणा ते सर्व दूर होण्यास तुम्हाला मदत होईल, त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मुलाचा चिडचिडपणा दूर झाला तर त्यांचा अभ्यासामध्ये सुद्धा लक्ष लागतं. जास्त चिडचिडपणा होऊ लागला, हट्टीपणा होऊ लागला, त्यांचा अभ्यासामध्ये मन सुद्धा लागणार नाही आणि त्यांची शिक्षणामध्ये प्रगतीसुद्धा होत नाही. त्यासाठी तुम्हाला आवर्जून आजच्या दिवशी तुम्हाला पाच कणकीचे दिवे बनवून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अत्यंत प्रभावी उपाय मानला जातो. श्री स्वामी समर्थ.